भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 11 व नगरसेवक कृष्णा दादू पाटील, नंदा कृष्णा पाटील, जिल्हा सरचिटणीस सचिन दादू पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे महानगरपालिका उथळसर आरोग्य केंद्रातर्फे माजी पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय अटलजी वाजपेयी यांच्या 100व्या जयंतीनिमित्त महिलांसाठी ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेस व मोफत मॅमोग्राफी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे शिबिर सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत नगरसेवक जनसंपर्क कार्यालय जरीमरी मंदिर शेजारील गोकुळनगर ठाणे येथे आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचा प्रभाग क्रमांक 11 मधील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाभ घेतला, तसेच आरोग्यविषयक तपासणी देखील करून घेतली. सदर कार्यक्रमाला ठाणे शहर विधानसभेचे आमदार भाजप नेते संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 11 व नगरसेवक कृष्णा दादू पाटील, नंदा कृष्णा पाटील, जिल्हा सरचिटणीस सचिन दादू पाटील व इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
अटलजींच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने सप्ताह चालू आहे, म्हणजे 25 डिसेंबरपासून ते पुढे चालूच आहे. आज आमच्या ज्येष्ठ नगरसेविका नंदाताई पाटील, कृष्णा पाटील आणि भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस सचिन पाटील यांच्या पुढाकाराने या सबंध प्रभागामध्ये हे मेमोग्राफीचं पण शिबिर घेतलेलं आहे. महापालिकेची या गाडीच्या माध्यमातून, त्या यंत्रणेच्या माध्यमातून हे कॅन्सरचं देखील तपासणी त्या निमित्ताने होते आहे आणि खूप मोठा प्रतिसाद महिलांचा तपासणी करता आहे. या माध्यमातून एक निश्चितपणे फायदा होत असतो. मग मेडिकल चेकअप असो, मेडिकल कॅम्प असो किंवा अशा चेकअपमुळे वेळेवर आपल्याला निदान होतं आणि मग औषध आणि औषधोपचार करताना त्याचा उपयोग होतो. अशा प्रकारचे अनेक सामाजिक आणि आरोग्यकारक उपक्रम हे अटलजींच्या जन्मशताब्दीच्या वर्षानिमित्ताने ठिकठिकाणी भारतीय जनता पार्टीतर्फे सुरू आहे.
शिबिर म्हणजे अटल बिहारी वाजपेयी माजी पंतप्रधान भारतीय जनता पार्टी ठाणे यांच्या 100व्या जयंतीनिमित्त मेमोरी व्हॅनद्वारे कॅन्सर तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराला उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे आणि या शिबिराला सन्माननीय जनसेवक आमदार केळकर साहेब यांनी भेट दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन.